Chandrapur महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने जाहीर केलेल्या उमेदवार यादीमुळे पक्षांतर्गत वाद उफाळून आला असून भटक्या विमुक्त जाती जमाती VJNT Congress सेलने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. संपूर्ण शहरात एकाही VJNT इच्छुकाला उमेदवारी न मिळाल्याने कार्यकर्त्यांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. VJNT Congress सेलचे उपाध्यक्ष रतन रामसागर शिल्लावार यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे आरोप केला आहे की, पक्षाशी निष्ठावान असलेल्या VJNT कार्यकर्त्यांना डावलून काँग्रेसचे अधिकृत सदस्य नसलेल्या उमेदवारांना तिकीट देण्यात आले. प्रभाग क्रमांक 9 मधून अनुसूचित जमातीचे स्वप्नील कांबळे यांना उमेदवारी देण्यात आली असून ते काँग्रेसचे सदस्य नसल्याचा दावा करण्यात आला आहे. तसेच प्रभाग क्रमांक 5 मध्ये VJNT सेलचे प्रदेश संघटक अवधूत कोटेवार यांच्या पत्नीची मागणी असताना पक्षाशी संबंधित नसलेल्या वनश्री मेश्राम यांना तिकीट देण्यात आल्याचा आरोप आहे. प्रभाग क्रमांक 2 मधून शहराध्यक्ष विजय पोहनकर यांच्या पत्नी छबुताई पोहनकर यांना OBC महिला प्रवर्गातून उमेदवारी नाकारून शिवसेनेतून आलेल्या विद्या ठाकरे यांना तिकीट देण्यात आल्याने नाराजी वाढली आहे. या प्रकारामुळे काँग्रेसमधील सामाजिक समतोलाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. Times of Maharashtra न्यूजकरिता निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.
मॅडम आमदार असताना मी आमच्या समाजासाठी त्या वरोऱ्याला सुद्धा आम्ही मॅडमचं काम केलं. एवढं निष्ठेने काम करून सुद्धा जर एखादी नवीन जर कोणी महिला जर येत असेल तर त्यांना तिकीट देणं हे खरोखरच अन्यायकारक आहे. तेव्हा या गोष्टीचा मी काँग्रेस पक्षाचा निषेध करतो.
विचारधारा जी आहे काँग्रेसची नसून काँग्रेसला संपवण्याची विचारधारा त्यांची आहे. आज जे लोक 20-20 वर्षापासून काँग्रेस पक्षात निवडून येत आहे, 25 वर्षापासून निवडून येत आहे, तुम्ही त्यांना विचारता, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की कोणत्या लोकांना तुम्ही तिकीट देत आहे आणि कोणासोबत उभे होत आहे. हा काँग्रेस संपवण्याचा वेळ आलेला आहे आणि मी निश्चितपणे सांगतोय की मी माझ्या आजूबाजूच्या प्रभागामध्ये 8 सीटा जे आहे ते काँग्रेसचे संपणार याची आपण दक्षता घ्यावी.
प्रदेश संघटना अध्यक्ष जे आहे पल्लवीताई रेणके यांनी त्यांना पत्र पाठवलेलं आहे. त्या पत्राची पोच सुद्धा माझ्याजवळ आहे. त्यांनी त्या 3 पैकी 1-2 तरी सीट आमच्या विभागाला द्यावं आणि आम्हाला त्या विभागाचं नेतृत्व करण्यासाठी आमचं जे संघटन आहे तुमच्यासोबत जुळलेलं तर त्याचा आम्हाला सिंहाचा वाटा मिळाला अशा मी समजू. परंतु त्या पत्राची सुद्धा विजयभाऊ वडेट्टीवार, प्रतिभाताई धानोरकर व इतर पदाधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. सुभाषरावजी धोटे यांनी त्या पत्राची दखल घेतली नाही हे मला विशेष सांगायचं आहे. शहर अध्यक्ष, आपले जिल्हा अध्यक्ष आहे सुभाषभाऊ धोटे. आणि उदाहरणादाखल मी यापूर्वीच सांगितलं तुम्हाला की मी
पण गट पुरुष त्यामध्ये तिकीटची मागणी केली होती. बाहेरून स्वप्नील कांबळे नावाचा मुलगा ओपन सर्वसाधारणमध्ये SC पुरुष टाकण्यात आलेला आहे आणि ऑलरेडी SC महिला तिथे रिझर्वेशन आहे पूर्वीचं, त्यानंतर सुद्धा ते टाकण्यात आले आहे. दोन्ही कॅन्डिडेट, एक कॅन्डिडेट जे आहे BJP मधून आलेले आणि पक्षात सदस्याची नोंदणी पण नाही नसताना इंटरव्ह्यू पण दिलेले नाही, त्यांना पक्ष तिकीट दिलेलं आहे. आम्ही 30 वर्षापासून काम करत असून आम्हाला तिकीट दिलेलं नाही, त्याच्यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेत आहे.